दिवाळी आलेली आहे आणि या दिवाळी या सणानिमित्त आपल्याला दिवाळी बोनस मिळणार का यावर थोडक्यात म्हणजेच अगदी कमी शब्दामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलची शपथ आहे की सर्वात अगोदर ते सबस्क्राईबचं बटन दाबा किंवा फोडा, पण सबस्क्राईब करा. तर आपण पुढे बघूया. तर आता पहिला मुद्दा क्लिअर करायला पाहिजे की यापूर्वी म्हणजेच मागच्या वर्षी दिवाळीला बोनस मिळाला होता का, तर याचं उत्तर आहे की नाही. तर मागच्या वर्षी जे पैसे मिळाले होते ते एकत्रित जे हप्ते मिळत होते त्यालाच दिवाळी बोनस अशा प्रकारे म्हटले गेले होते. आणि यावेळेस काय होणार आहे, मग यावेळेस दिवाळी बोनस मिळण्याची शक्यता आहे का, तर बघा त्याचंही उत्तर सांगणार आहे. तर मी दुसऱ्यांसारखं गोल फिरून कोणतीच गोष्ट सांगत नाही, जे आहे ते स्पष्ट सांगतो. तर बघा, दिवाळीनिमित्त बोनस मिळणार आहे का, तर उत्तर स्पष्ट आहे की मिळणार नाही. आता तुम्ही म्हणत असाल की नाही, कोणत्या आधारावर तुम्ही म्हणत आहात आपण, कारण की याच्या अगोदर कोणत्याही पद्धतीने कोणत्याही महिन्यामध्ये कोणताही बोनस मिळालेला नाही आणि त्यामुळे शक्यता ही नाहीच आहे, फार कमी आहे वगैरे नाही, तर नाहीच, हेच याचं उत्तर हेच आहे. आणि या व्यतिरिक्त ऑक्टोंबरचा जो काही हप्ता आहे तर तो दिवाळी या सणासुदीच्या निमित्त लवकर मिळण्याची शक्यता आहे आणि त्याबद्दल कोणतीही चिंता करायची गरज नाही. तर त्या हप्त्याबद्दल काही अपडेट येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती नक्कीच येईल. आणि तो जो हप्ता आहे तो ऑक्टोंबर महिना संपण्याच्या अगोदरच येईल. तसा जी आर जेव्हा येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती अपडेट दिली जाईल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईबच करून ठेवा, म्हणजे ती अपडेट तुमची जाणार नाही. तर ही होती महत्त्वाची अशी अपडेट. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत पाठवा. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे तुम्ही विचारू शकता.